विश्व हिंदू परिषद आणि देशपांडे संस्था बांधणी आणि अध्ययन केंद्र अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्ह्यातील प्रमुख मंदिरांच्या विश्वस्तांचे संमेलन 29 डिसेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 या कालावधीमध्ये माऊली संकुल सभागृह, सावेडी येथे आयोजित करण्यात आले आहे. या मंदिर संमेलनात मंदिर केंद्रित कार्यक्रम, मंदिर स्वच्छता, पूजा अर्चा, व्यवस्थापन आदी विषयांवर मार्गदर्शन केले जाणार आहे. संमेलनात देवस्थान मालमत्ता, उतार्यातील नोंदी, इनाम जमिनी, मिळणारे उत्पन्न, सरकारी पातळीवर होणाऱ्या अडचणी, विश्वस्त मंडळातील वाद, धर्मादाय कार्यालयातील अपेक्षित सुधारणा, तीर्थक्षेत्रासंदर्भातील अडचणी, विकास निधी इत्यादी संदर्भात मार्गदर्शन होणार आहे. या मंदिर विश्वस्त संमेलनात मंदिर देवस्थानच्या वतीने अध्यक्ष, कार्यवाह, प्रमुख विश्वस्त यांनी पूर्णवेळ उपस्थित राहावे असे आवाहन विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे यांनी केले. संमेलनात पुणे येथील सहधर्मादाय आयुक्त सुधीरकुमार बुक्के, उपधर्मादाय आयुक्त श्रीमती उषा पाटील, विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्र प्रमुख मठमंदिर अर्चक अनिल सांबरे, जिल्हा वकील संघटनेचे अध्यक्ष नरेश गुगळे, जिल्हा सरकारी वकील सतीश पाटील यांचे मार्गदर्शन लाभणार आहे. तसेच गुरुवर्य सर्व हभप जंगले महाराज शास्त्री, भगवान महाराज शास्त्री, सुनीलगिरी महाराज, रमेश अप्पाजी महाराज, नवनाथ महाराज शास्त्री, गोविंद महाराज जाटदेवळेकर, हनुमंत महाराज शास्त्री, साळसीत बुवा संस्थान, मंदार बुवा रामदासी आदी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांत सहमंत्री ॲडव्होकेट सतीश गोरडे आणि देशपांडे संस्था बांधणी आणि अध्ययन केंद्राचे प्रमुख ॲडव्होकेट जयदीप देशपांडे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हा मंत्री गजेंद्र सोनवणे, विभाग मंत्री सुनील खिस्ती, अमोल भांबरकर, बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी, जयप्रकाश खोत, नानासाहेब भोरे यांनी दिली.
नमस्कार. विश्व हिंदू परिषद देशपांडे संस्था बांधणी अध्यासन केंद्र नगर यांच्या संयुक्त विद्यमाने आपल्या संपूर्ण नगर जिल्ह्यासाठी दिनांक 29 डिसेंबरला शुक्रवारी सकाळी 10 ते 3 या वेळामध्ये संत संमेलन, विश्वस्तांचं संमेलन आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या धर्मदाय सहआयुक्त पुणे विभागाचे माननीय सुधीर कुमार बुकेसाहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे विश्व हिंदू परिषदेचे क्षेत्राचे मंदिर अर्चक पुरोहित चे प्रमुख माननीय अनिलजी सांबरे, त्याचप्रमाणे ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नरेशजी गुगळे सर, त्याचप्रमाणे माननीय धर्मदाय आयुक्त पाटील मॅडम, त्याचप्रमाणे सरकारी वकील माननीय ॲडव्होकेट पाटील सर आणि पूजनीय संत धर्माचार्य माननीय जंगले महाराज शास्त्री आणि इतर महाराजांचा आशीर्वाद या ठिकाणी लाभणार आहे. या विश्वस्त संमेलनाचा प्रमुख उद्देश जी आपल्या नगर जिल्ह्यातली मंदिरं आहेत, यामध्ये नोंदणीकृत मंदिरं किंवा अनोंदणीकृत मंदिरं यांना प्रामुख्यानं मार्गदर्शन व्हावं, कायदेविषयक मार्गदर्शन व्हावं. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये मोठ्या मंदिरांनी छोट्या मंदिरांसाठी काय करता येईल, भाविकांसाठी काय करता येईल, त्याचप्रमाणे सेवा म्हणून काय करता येईल मंदिराद्वारे, या उद्देशाने त्याचं एक प्रशिक्षण मार्गदर्शन या विश्वस्त संमेलनामध्ये होणार आहे. तर जास्तीत जास्त संख्येने नगर जिल्ह्यातल्या सर्व मंदिर देवस्थानांनी यामध्ये सहभाग घ्यावा अशी आम्ही विश्व हिंदू परिषद आणि देशपांडे अध्यासन केंद्राच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.